दिवाळीनिमित्त भैरीबांबर येथील कातकरी समाज आणि राधानगरीतील गोसावी समाजाच्या बेघर वसाहतीमध्ये फराळ, कपडे आणि जीवनावश्यक वस्तूचे वाटप करत जेनेसिस कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी वंचिताच्या घरीही आनंद फुलवला. विद्यार्थ्यांनी स्वखर्चातून हा उपक्रम राबवला असून अभिजित ताशेटे फाउंडेशननेही त्यांना पाठबळ दिले. सणासुदीचा आनंद हा केवळ स्वतःपुरता मर्यादित न ठेवता समाजातील वंचितांपर्यंत पोहोचवण्याचे सामाजिक भान या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. दरवर्षी हा उपक्रम राबवत असल्याचे आयोजकांनी सांगितले.
समाजापासून वंचित असणाऱ्या आणि ज्यांची दिवाळी खरोखर ते साजरे करू शकत नाहीत, तर अशा घटकांना आम्ही दिवाळीचा फराळासाठी लागणारं साहित्य, तसेच दिवाळीसाठी लागणारे जे आकाशकंदील असतील, पणत्या असतील, अशा प्रकारचं साहित्य जे ते अफोर्ड करू शकत नाहीत, तर असं साहित्य आम्ही त्यांना दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी त्यांची ह्या वर्षीची दिवाळी आहे ही आनंदाने साजरी करतील. आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि ह्या सगळ्यांची दिवाळी जशी चांगली होईल झालेली आहे, तशी आपल्या सगळ्यांची दिवाळी चांगली होईल. आणि ह्या कुटुंबाचं हास्य हेच जेनेसिस कॉलेजसाठी एक आनंदाचं एक क्षण असेल.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.